आपल्या सर्वांना मी दही काल्याच्या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही ऐतिहासिक हंडी आहे. दिघे साहेबांची टेंभी नाक्याची हंडी ही अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची हंडी आहे आणि तो उत्साह या ठिकाणी दरवर्षी मला पाहायला मिळतो. आणि दिघे साहेबांनी जी शिकवण दिली त्यानुसार या ठिकाणी कारभार चालवणारे आमचे एकनाथराव शिंदेजी यांनी हा वारसा अतिशय समर्थपणे चालवलेला आहे. मला विश्वास आहे, अशाच प्रकारे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद शिंदे साहेबांच्या आणि आमच्या पाठीशी सदैव राहील. आणि ही जी हंडी आहे, ही हंडी मागच्या वर्षी आम्ही सत्तेची हंडी फोडली, आता या वर्षी मुंबई सहित सगळ्या महानगरपालिकांची हंडी ही आम्ही फोडणार आहोत. आणि त्यातलं लोणी, पूर्वी त्यातलं लोणी काही विशिष्ट लोकांकडे जायचं, ते लोणी आता तुमच्यापर्यंत नेण्याचं काम आम्ही सगळे मिळून या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना मी या दही काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.